सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता भंडारी तुमचं स्वागत करते Yogsarita या तुमच्या आवडत्या yoga चॅनलमध्ये. बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या कारणांमुळे खाली बसायला प्रॉब्लेम होते. कुणाची पाठ दुखत असते, कंबर दुखत असतात, तर कुणाचे गुडघे सुद्धा दुखत असतात. म्हणून आज मी तुम्हाला खुर्चीत बसून करता येणारा सहज सोपा असा योगाभ्यास सांगणार आहे, जो तुम्ही प्रवासात, ऑफिसमध्ये, घरात अगदी कुठेही करू शकता. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम खुर्चीत आपल्याला सरळ बसायचं आहे. पाय जमिनीवर, पाठ ताठ, मान सरळ. आपण आधी तीन ओंकार म्हणणार आहोत. त्यासाठी हातांची ज्ञानमुद्रा, डोळे बंद, एक दीर्घ श्वास घ्या. अ अ हळूच डोळे उघडा. यामुळे मन शांत होण्यास मदत होते. प्रथम आपण खांद्याचे व्यायाम करूया. या पद्धतीने बघा, खांदे वर खाली उचलायचे आहेत असे. एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन. पाच वेळा आपण केलेला आहे. आता आपल्याला खांदे गोलाकार फिरवायचे आहेत. एक दोन तीन चार पाच. आता आपण पुन्हा उलट पद्धतीने करूया. एक दोन तीन चार पाच. त्याच्यानंतर आपण मानेचे व्यायाम प्रकार करणार आहोत. मान सर्वप्रथम डावीकडे झुकवायचे आहे आणि नंतर उजवीकडे, असे आपण पाच वेळा करणार आहोत. उजवीकडे, डावीकडे, दोन, तीन, चार, पाच. आता मान आपण खाली आणि वर अशी करणार आहोत. बघा, खाली, छातीला स्पर्श करायचा, वर, खाली, वर. त्यानंतर मान पूर्ण गोलाकार फिरवायचे आहे, डावीकडून उजवीकडे, त्यानंतर उजवीकडून डावीकडे. आरामात हळू, उजवीकडून डावीकडे. पुन्हा एकदा करणार आहोत, आरामात. अशा पद्धतीने या हालचाली केल्या तर आपला थकवा दूर होऊन आपल्याला खूप छान आणि फ्रेश वाटते. आता आपण हातांची मुवमेंट करणार आहोत. दोन्ही बाजून हात घेऊन छान वर घ्यायचे आहेत. हात एकमेकांमध्ये गुंफून छान असा आळस द्यायचा आहे. त्यानंतर हात खाली, पुन्हा एकदा वर घेऊया. हातांची नमस्कार स्थिती, जास्तीत जास्त हात वर ताणायचे आहेत. पुन्हा खाली. या पद्धतीने परत एकदा वर ताणायचे. होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच, खाली. छान. आता हात समोर अशा पद्धतीने, डावा हात जास्तीत जास्त मागे, पुढून खाली. दोन, तीन, चार, पाच. आता उजवा हात. एक, दोन, तीन, चार, पाच. हाताची मनगटे वळवून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच. अँटी क्लॉकवाईज एक, दोन, तीन, चार, पाच. आता fingers one, two, three, four, five. खूप छान. आता आपण हात मागे घेणार आहोत. मागे घेताना असे हात गुंफायचे आहेत एकमेकांमध्ये या पद्धतीने. आणि आता हात पुढे मागे करायचे आहेत. असं आपण दहा वेळा करणार आहोत. Start. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. हे तुम्हाला शक्य असेल तर अजून एक ते दोन वेळा करायचं आहे. आता आपण हात पुन्हा वर घेऊ, खांद्याला आणायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. हातांचा छान असा yoga झालेला आहे. त्यानंतर आपण कंबर ट्विस्ट करणार आहोत. बघा बरं, आपल्याकडे खुर्ची आहे. खुर्चीला या पद्धतीने डाव्या बाजूने डावा हात पकडायचा आहे. त्यानंतर उजवा हात जास्तीत जास्त खुर्चीला मागे नेऊन कंबर ट्विस्ट करायची आहे. होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच. त्यानंतर उजवी बाजू होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच. त्यानंतर उजवा हात उजव्या बाजूला खुर्चीच्या या ठिकाणी आणि आपल्याला जास्तीत जास्त खाली वाकायचं आहे. त्यावेळी डावा हात वर, त्यानंतर डाव्या बाजूला. आपण पुन्हा एकदा करणार आहोत. उजवीकडे, त्यानंतर डाव्या बाजूला. खूप छान. त्यानंतर शक्य होईल तेवढं आपल्याला कमरेत झुकायचं आहे. हलकेच पुन्हा वर यायचं आहे. पुन्हा एकदा पुढे.
पुन्हा एकदा करूया. खूप छान. आता आपण लेग स्ट्रेचिंग करणार आहोत. डावा पाय जास्तीत जास्त वर उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. आरामात बघा, एक, असं आपण पाच वेळा करायचं आहे. दोन, तीन, चार, पाच. त्यानंतर आपण उजवा पाय घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच. त्यानंतर दोन्ही हात खुर्चीला आणि आपल्याला दोन्ही पाय वर घ्यायचे आहेत. दोन्ही पाय जुळलेले. एक, दोन, तीन, चार, पाच. त्यानंतर आपल्याला पाय गोल फिरवायचा आहे. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच. Anti clockwise. One, two, three, four, five. खाली. आता उजवा पाय घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच. Anti clockwise. एक, दोन, तीन, चार, पाच. त्यानंतर आपल्याला पाय जास्तीत जास्त वर घेऊन एकत्र आणि खाली घ्यायचे. बघा, फक्त एवढेच. एक, दोन, तीन, चार, पाच. अशा पद्धतीने पायाच्या स्ट्रेचिंगमुळे पायचे स्नायू फार छान व्यवस्थित आणि सैल होतात. आता आपण गुडघ्यांना थोडं स्ट्रेच करणार आहोत. बघा, डावा पाय जास्तीत जास्त वर घ्यायचा आहे. तुम्हाला खुर्चीवर घेता आला तर खुर्चीवर घ्यायचा आहे आणि असं जवळ ओढायचं आहे. होल्ड करायचा आहे चार ते पाच सेकंद आणि मग पुन्हा खाली सोडायचं आहे. असं आपल्याला तीन वेळा करायचं आहे. तर चला सुरुवात करूया. डावा पाय वर, अशा पद्धतीने दोन्ही हात गुंफून बाजूला. One, two, three, four, five. खाली सोडायचं आहे. पुन्हा एकदा घेऊया. Hold. One, two, three, four, five. तिसऱ्यांदा.
Hold, one two three four five. हीच कृती आपल्याला उजव्या पायाने करायची आहे. उजवा पाय वर, hold, one two three four five. पुन्हा खाली. दुसऱ्यांदा करूया. Hold, one two three four five. खाली. पुन्हा एकदा. Hold, one two three four five. यामुळे गुडघ्यांना आणि मांड्यांना च्या स्नायूंना ताण येतो आणि त्या तेथील चरबी कमी होण्यास मदत होते. आता आपण I relaxation करणार आहोत. त्यामुळे काय होतं, डोळ्यांना छान व्यायाम मिळतो. डोळ्यांच्या स्ट्रेचिंगमुळे डोळे शांत होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे आपले हे डार्क सर्कल्स देखील कमी होतात. हे दोन्ही हात असे डोळ्यांवर ठेवून आपल्याला I relaxation करायचं आहे. आधी पाहून घ्या, डोळे सर्वप्रथम डावीकडे फिरवायचे आहेत, त्यानंतर उजवीकडे फिरवायचे आहेत. असे आपल्याला तीन वेळा करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला डोळे वर खाली करायचे आहेत. वर खाली, वर खाली, वर खाली. त्यानंतर डोळे आपल्याला गोलाकार फिरवायचे आहेत. या सर्व कृती आपल्याला डोळ्यांवर तळहात ठेवून मग करायचं आहे. आधी डावीकडे, उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे. त्यानंतर वर खाली, वर खाली, वर खाली. त्यानंतर आपल्याला डोळे गोलाकार फिरवायचे आहेत या पद्धतीने. नंतर अँटी क्लॉकवाईज, पुन्हा एकदा, नंतर पुन्हा अँटी क्लॉकवाईज. अशा पद्धतीने डोळ्यांना सुंदर असा व्यायाम मिळतो. छान प्रकारे आपला असा chair yoga झालेला आहे. त्यानंतर आपल्याला शांत बसायचं आहे. डोळे बंद, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे.
पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. अजून एकदा आणि सोडा. खूप शांत, रिलॅक्स असं व्हायचं आहे. मनात चांगले सकारात्मक विचार करायचे आहेत. आजचा दिवस माझा खूप छान, फ्रेश आणि आनंदात जाणार आहे. हळूच डोळे उघडायचे आहे. तर मंडळी, खुर्चीत बसून करता येणारा योगाभ्यास तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा अँड शेअर करा. Subscribe my channel. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.